नमस्कार. चला तर इथे मी मस्त sandwich तयार केलेला आहे. हे sandwich तुम्हाला पण आवडते का? चला तर ही रेसिपी अगदी तुमच्यासाठी. चला तर इथे मी एक बटाटा घेतला आहे, याला शिलून याचे स्लाइस करूया. त्यानंतर इथे मी एक कांदा, ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची आणि टमाटर आणि काकडी लागणार आहे. इथे अशा प्रकारे मी बटाट्याचे स्लाइस केलेले आहे आणि इथे आपल्याला एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. इथे अगदी एक दोन मिनटं मी गॅसवर ठेवलेलं आहे. चला तर हे बटाट्याचे उकळी आलेली आहे, याला आपण काढून घेऊया. चला तर मी अशा प्रकारे सर्व भाज्याचे काप केलेले आहे. कांद्याचे, टमाटर, शिमला मिरची, काकडी अशा प्रकारे कापून घेऊया. त्यानंतर मला लागणार आहे चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि चीजची स्लाइस. चीजची स्लाइस नसेल तर तुम्ही चीज वडी पण घेऊ शकता. त्यानंतर इथे मी बटरची वडी घेतलेली आहे. त्यानंतर बेसला लावायला मला टोमॅटो सॉस लागणार आहे. चला तर आपण इथे एक ब्रेड घेऊया. त्या ब्रेडवरती आपल्याला चारी बाजून अशा प्रकारे सॉस लावून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटो सॉस यूज केलेला आहे. चला त्यानंतर इथे मी बटाट्याचे स्लाइस ठेवलेले आहे. त्यानंतर इथे मी कांदा यावरती ठेवून दिलेला आहे आणि टमाटर ठेवूया. त्यानंतर इथे बारीक चिरलेली शिमला मिरची यावर ठेवून देते आणि यावरती अशा प्रकारे काकडी ठेवून देऊया. यावरती मी इथे चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो आणि अगदी चिमूटभर मीठ इतकं आणि चाट मसाला यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर इथं मी मोयोनीज टाकलेला आहे. त्यानंतर यावरती चीजची स्लाइस ठेवून देऊया. नंतर इथे मी दुसरा ब्रेड घेतलेला आहे, त्या ब्रेडवर पण इथे मी टोमॅटो सॉस लावून घेते. आपल्या बेसला चारी बाजूने टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे आणि असं उलटं करून आपल्याला थोडंसं अगदी हलक्या हाताने प्रेस करून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी बटरची वडी किसून घेतलेली आहे. अगदी थोडीशी बटरची वडी किसून घ्यायची आहे. इथे तुम्ही तूप पण यूज करू शकता. इथे मी सँडविचच्या मेकरला बटर किसून घेते अगदी थोडंसं.
त्यानंतर त्यावरती मी इथे ब्रेड म्हणजे सँडविच ठेवणार आहे आणि प्रेस करून गॅसवर अगदी मिडियम आचवर मी हे अलटून पलटून शिजवून घेणार आहे. एका साईडला शिजलं की दुसऱ्या साईडला पण शिजवून घेऊया. इथे अगदी एक दोन मिनटं आपल्याला शिजायला लागते. तुम्ही बघू शकता आपलं इथं सँडविच तयार झालेलं आहे. मस्त असं सँडविच तयार आहे. याला आपण मेकरमधून काढून घेऊया. मस्त असं आपलं सँडविच तयार झालेलं आहे. चला तर याला आपण चाकूच्या साहाय्याने काप करून घेऊया. अशा प्रकारे मी कापून घेते. चला तर इथे आपलं कापून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त मी आतून शिजलेलं आहे. चला तर सँडविचची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशाच मस्त रेसिपीला नेक्स्ट व्हिडिओला भेटूया.